शेतकरी बंधूंनो नमस्कार इंडियन अॅग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी हा आपला सात एच चा जो पॉवर विडर आहे ऑल इन वन इंडियन पॉवर बिडर रोटावेटर तर या एकाच मशीनला रोटावेटर वखर कुळव रेझर कोळपे रबर टायर लोखंड टायर सर्व अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय तर अवजार आपण बन स्वतः बनवत असल्यामुळं मजबूत आणि हेवी अवजार आपण याला बनवून देतोय सात एच पीचा पॉवर बिडर आहे ज्याला तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे बत्तीस ब्लेडचा जो की दोन फूट अडीच फूट तीन फूट ऍडजस्टेबल आहे सोबत त्याला वखर असेल तीन मोगडा कुळव रबरी टायर लोखंडी टायर आणि रेझर ही सर्व आवजार आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो त्यामुळे अवजार एकदम मजबूत ऍडजस्टेबल असे अवजार आहे त्याच्या कंपनीचे अवजार आपण याच्यासोबत देत नाहीये कारण ते कडक जमिनी जर चालवायचं म्हणलं तर हार्ड आणि मजबूत असे अवजार पाहिजेत तर तुमची जी पण पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही कोळपणी खोळपणी डबरण्यासाठी कोळपणी यंत्र वापरू शकता कापूस तुरव करण्यासाठी वकर आहे रबरी टायर सोबत लोखंडी टायर आणि हे जे सात एस पीचा पॉवर विडर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिवर्स गिअर असल्यामुळे तुम्हाला एक स्लो स्पीड ने पण चालवत येतो फास्ट स्पीडनं पण चालवता येते तर फळबागेचे अंतर मशागत असेल किंवा कापूस तुरवा करणे किंवा सोयाबीन ज्वारी हरभरा कोळपणी कोरपणी डेवारणी सर्वच कामांसाठी तुम्ही या पॉवर विडरचा वापर करू शकता इंडियन ऍग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात ते त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे घे ना ते त्याच्याकडनं घे ना कॅश घेऊन ना हे तुका दोन हजार दे त्याला कॅश तर या ठिकाणी प्रत्यक्ष बेड देऊन लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे सोयाबीन मका ज्वारी बाजरी हरभरा कोळपणी कोरपणे डवर नियंत्रण येते We'll